नमस्कार, Spot News Maharashtraमध्ये मी सुमित देशमुख आपलं सगळ्यांचं पुन्हा स्वागत करतो आणि स्पॉट न्यूजच्या माध्यमातून आपण तिची साथ हे सदर घेऊन आलेलो आहोत. आणि या सदरामध्ये आपण प्रत्येक शून्यापासून जे विश्व निर्माण केलेलं आहे आणि त्यांच्या मागे कोणत्या तरी महिलेचा हात आहे म्हणून ते हे या शिखरापर्यंत पोहोचलेले आहेत, असे मान्यवरांचे आपण गप्पागोष्टींच्या स्वरूपात एक मुलाखत घेत असतो. आज आपल्यासोबत श्रीराम पाटील हे नाव खूप ऐकून आहेत, जळगाव जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभरात हे नाव गाजत आहे. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या कामाच्या रूपात हे नाव प्रचलित आहे. मग ती मोटरसायकल बाईक रिपेरिंगपासून तर आतापर्यंतचं सिक्का बाईक ही जी काही बॅटरीवर चालणारी बाईक आहे इथपर्यंत हा जो प्रवास, त्याचप्रमाणे शेती विषयात पण देखील यांचा मोठा सपोर्ट शेतकऱ्यांना आहे, तो म्हणजे पाईप ठिबकच्या माध्यमातून. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. श्रीराम भाऊ, तुमचं Spot News Maharashtraमध्ये स्वागत.
नमस्कार.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, बालपण तुमचं खूप कठीण परिस्थितीत गेलेलं, आईची साथ, त्याप्रमाणेच मावशीची देखील साथ होती आणि मामींची देखील साथ होती. अनेक प्रसंगामध्ये तुम्ही खूप लढा दिलेला आहे. आईचं शिक्षण जरी कमी असलं पण आईचे स्वप्न फार मोठी होती आणि ती साकारण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे. एक बालपण तुमचं साधारणतः कसं गेलं आणि आईचं काय सपोर्ट होता, आईने काय मार्गदर्शन आणि संस्कार कसे होते ज्यामुळे तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलेले आहात, काय सांगणार?
नमस्कार. खरोखरच विषय खूप चांगला आहे आणि खूप अगदी हृदयाला भिडणारा विषय आहे. तिची साथ. आता ती म्हणजे तुमच्या जीवनात येणाऱ्या सुरुवातीपासून आई असेल, आजी असेल, मी आजीलासुद्धा घेणार, आजी म्हणजे आईची आई, कारण माझ्या जीवनात त्या आजीचा, आईचा, नानीचा माझा खूप मोठा सहभाग आहे. तसं माझं बालपणाबद्दल तुम्ही विचारलं तर बालपण माझं तसं तापी काटणं म्हणजे मामाच्या गावाला माझं गेलं. म्हणजे तशी परिस्थिती तुम्हाला सांगितलीच, तुम्हाला कल्पना जरूर, जनरली श्रोत्यांनासुद्धा कल्पनाच आहे की परिस्थितीपासून कशा परिस्थितीतून आलेलो आहे. पण सुरुवातीला जर म्हटलं तर आईच्या जवळ मी फक्त 2.5 वर्ष राहिलो आणि वयाच्या 2.5 वर्षापासून माझ्या नानीने म्हणजे आजीने मला वागवलं खरं म्हणजे. आणि ती नानी नाही, आजी नाही, तर ती आईच होती माझी. कारण राहिलो मी मामांकडेच 2.5 वर्षापासून, त्यामुळे तीच माझी आई होती. आणि खूप जिव्हाळ्याचं म्हणजे अगदी कशा पद्धतीने खेड्यामध्ये संगोपन केलं जाते ते अप्रतिम, हे मला अनुभव मला जाणवलेला आहे. म्हणजे आईपेक्षाही म्हणजे आपण म्हणतो ना लहानपणी 2.5 वर्षानंतर स्तनपान वगैरे वगैरे, तर ते आजीच मला हे करायची असं म्हटलं चालेल, काही असेल नसेल माहीत नाही, म्हणजे हे बोलण्यासारखी गोष्ट आहे.
आणि नंतर मग आई कधीतरी यायची गावाला, मग आईकडे. मग त्यावेळेस मी आईला माझ्या नावानेच ओळखायचो, त्यावेळेस नावानेच बोलायचो, कारण आजी आईला नावाने बोलायचं त्यामुळे. म्हणून माझ्या जीवनात माझ्या आजीचा खूप सुरुवातीचा खूप मोठा वाटा आहे. आणि ती होती म्हणजे मी त्यांचा एक अनुभव सांगतो की ज्यावेळेस मला एक कावीळ झालं, लहान होतो तर त्यावेळेस ती आजी रात्री 12 वाजता आमच्याकडे अमृत भालेराव हे गावाच्या बाहेर राहत होते वैद्य, तर त्यांच्याकडे रात्री 12 वाजता औषधी घेण्यासाठी गेली होती माझ्याकडे.
वैद्य.
तो क्षण माझ्या आजही आठवतो. वय माझं त्यावेळेस 5 वर्ष असेल, मोठ्या मुश्किलनं 5 ते 5.5 वर्ष असेल, पण मला तो क्षण आजही आठवतो. आणि तेवढ्या रात्री माझ्यासाठी औषधी आणून ते औषध दिली होती. म्हणून आज सुरुवातीला खरं म्हणजे मला घडवण्यात किंवा संस्कार देण्यातसुद्धा माझ्या आजीचा, नानीचा खूप मोठा वाटा आहे. आईचं तर बघा, जन्मात आपल्या जीन्समध्ये आईवडिलांचे जे संस्कार असतात ना, ते कधीच न संपणारे असतात. आणि त्यांनी मला खरोखर संस्कार जे दिलेत ना, प्रामाणिकतेचे दिलेत, आणि त्या प्रामाणिकतेवरती आज मी इथपर्यंत आहे.
निश्चितच भाऊ, संस्कार हे आई देते, आजी देते, आपले परिवार आपल्याला नेहमी संस्कारच चांगल्या संस्कारामध्येच वाढवत असतात. पण एखादा असा कुठला प्रसंग आहे भाऊ तुमच्या जीवनातला, कारण तुम्ही 2 भाऊ एक बहीण, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं जे तुम्हाला शिकण्याची खूप इच्छा, तुमचे स्वप्न होते की मी डॉक्टर व्हावं, पण आजही तुम्ही डॉक्टरच आहात.
बरोबर
फक्त एवढंच आहे की ते डॉक्टर तुम्ही एक बाईक ॲटोमोबाईल क्षेत्रातल्या गोष्टीचे आहात, ते एक डॉक्टर तुम्ही शेतीविषयक संदर्भातले आहात.
बरोबर.
प्रश्न तो नाही, फक्त विषय असा आहे की त्यावेळेस तुम्ही चुकला असाल आणि तुमची चूक तुमची ती लक्षात आणून देण्याचं काम तुमच्या आईने किंवा आजीने केलं असेल, असा कोणता प्रसंग आहे की ते तुमच्या आजही लक्षात आहे?
तसं पाहिलं तर सुरुवातीपासून लहानपणापासून मी सांगितलं तुम्हाला, आजी, आई. मी शिक्षण जे माझं आहे ते आजीकडेच झालं, नानीकडेच झालं माझ्या. म्हणजे 10वीपर्यंत शिक्षण, पण 50% 10वीपर्यंत शिक्षण. मग त्या काळात माझ्या जीवनात जे मला जे सपोर्टिंग, म्हणजे त्यावेळेस कसं होतं की गावाची खेड्याची परिस्थिती असते, म्हणजे शिक्षण घेत असताना सुद्धा काही जे काही गरजा होत्या त्या माझ्या खरं म्हणजे मावश्या पण माझ्या जीवनातल्या खूप मोठ्या आहे, ज्यांनी काम करून, शेतीचं काम करून, कसं रोडचं जे काय काम असेल खेडचं ते काम करून, कपडे लत्त्यापासून माझं संगोपन केलेलं आहे. म्हणजे त्याही तेवढ्याच माझ्या महत्त्वाच्या आहे. म्हणजे आता ती म्हटली तर ती म्हणण्यापेक्षा मी म्हणेन त्या त्या म्हणजे मग आजी आली, नानी आली, आई आली, मावश्या आल्यात, सपोर्टिंगला मामी पण शेवटी शेवटी आली, खूप नंतर आली. तर ह्या सर्व गोष्टी ह्या माझ्या खूप जीवनात महत्त्वाच्या आहेत. पण त्याच्यानंतर आफ्टर ऑल म्हणजे तुम्ही 10वी झालीत, 11वीला तुम्ही एज्युकेशनसाठी जेव्हा रावेरला गेलो तर त्यावेळेसुद्धा माझी मावशीकडे मी राहायचा, मावसाकडे.
आता त्यांची परिस्थिती नसतानासुद्धा त्यांनी जी काय परिस्थिती असेल त्या परिस्थितीत मला त्यांनी ठेवलं. आता साधी गोष्ट नाही आहे. बघ, प्रत्येक माणूस म्हणतो माझ्याकडेच व्यवस्था नाही, तू कुठे राहणार?
बरोबर.
पण त्यांनी तो कुठलाही संकोच, कुठलाही मनात काही न करता, माझा बोज म्हणून असं काही वाटलं न करता त्यांनी जशी परिस्थिती तशा परिस्थिती, पण एक माझ्यात पण एकच होतं की मला काहीतरी करायचं होतं. एक होती जिद्द होती की नाही, जे आहे त्या परिस्थितीला सामोरं जायचं. आणि तशा परिस्थितीतसुद्धा त्यांच्यासोबत राहून त्यांच्याचकडे मी ते मोटर मेकॅनिकवर शिकलो. आणि मग हळूहळू जाऊन सर मोटर मेकॅनिक वगैरे हे ज्या ज्या गोष्टी आहे ह्या करत गेलो. पण आई जी होती माझी ही फार संस्कारी होती. देव वगैरे हे ह्या सर्व गोष्टी, त्या पूजा वगैरे याच्या सर्व खूप आध्यात्मिक होती.
आध्यात्मिक.
आणि त्या आध्यात्मिकतेचा जो काही वास होता घरामध्ये तो खूप मोठा आपल्याला तारणारा होता. आणि नेहमी आई सांगायची, बघ बघ एकच काम करायचं, काम करणे. दुसरं पर याच्यावरती तुमच्या कुठेही तुमचं नजर जायला नको. हे परधन म्हणावं लागेल आपल्याला, परधन बाकीच्या गोष्टी कुठे आपल्याला जे मिळते त्याचं समाधानी असायला पाहिजे.
हां.
हे माझ्या आईची शिकवण होती. आणि वडील माझे एकदम प्रामाणिक काम करणार होते. जरी परिस्थिती नसली तरी कुठेही असं हे नाही केलं. मग तुम्हाला ते सांगितलं, ते जीन्स ते आहेत ते आपले आतापर्यंत जाणवतात. पण आईचा खूप मोठा वाटा आहे की ज्या ज्या परिस्थितीत त्यांनी हे काम केलं, जे काय असेल नसेल ते, त्या परिस्थितीत त्यांनी मुलांना कधीही अंतर केलं नाही. जसं की आपण म्हणतो की अशी परिस्थिती म्हणून आता मी काय करायचं वगैरे असं नाही. म्हणजे आई ते आईच असते. आणि आई म्हणजे सर्वात मोठी मोठी मॅनेजमेंट आहे. म्हणजे स्त्री सर्वात मोठी मॅनेजमेंट आहे. पण आई अशी आहे की ती कधी न थांबणारी आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आई कधीही मुलांना दूर करत नाही. तिला शेवटचा क्षण जरी आला तरी ती करत नाही.
निश्चितच आईचं प्रेम हे खूप मोठं असतं आणि ती सर्व मुलांना समानच मानत असते. पण भाऊ, घरातले तुम्ही सर्वात मोठे, तुमच्या पाठोपाठ बहीण आणि त्याच्यानंतर भाऊ, असं तुमचं भावंड कुटुंब परिवार. आणि एकंदरीत तुमच्या या जीवनामध्ये तुम्ही प्रवास प्रत्येक वेळेस ठिकठिकाणी केला आहे. मावशींकडे केलेला आहे, मामांकडे केलेला आहे, आजीकडे केलेला आहे आणि असं करत असताना शिक्षण देखील घेत आलेलं आहात. डॉक्टर बनण्याची उम्मीद, पण परिस्थिती नसल्यामुळे साधा कंपोस्ट पेटी मिळत नसल्याने तुम्ही शिक्षण ड्रॉप केलेलं, म्हणजे परिस्थिती नव्हती म्हणून. या परिस्थितीमध्ये बहीण तुमच्या बरोबरीला होती, तिचं बहीण लहान होती, पण तरीसुद्धा बहीण असताना तिने तुम्हाला कशी मदत केलेली आहे आणि अजूनही ती करते?
ती लहान होती. खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे खरं तर जेव्हा मी शिक्षण झालं आणि जेव्हा मी मेकॅनिकचं काम करायला लागलो, म्हणजे त्याचा काळ गेला मध्येच, पण त्यावेळेस मी आणि माझी बहीण आणि लहान भाऊ आम्ही तिघंच राहत होतो. एका छोट्या, मला वाटते 10 बाय 15च्या रूममध्ये असेल, त्याच्यातच बाथरूम वगैरे, तिघं बहीण भाऊ राहत होतो.
बरं.
मी काम करतो, लहान भाऊ शिक्षण एज्युकेशनला जात होता, स्कूलला जात होता, 5वी 6वीत असेल मला वाटते. बहीण सुद्धा मला वाटतं ती शिक्षण संपलं, थांबवून गेली होती, 7वीलाच का 8वीलाच तिचं शिक्षण थांबलेलं होतं.
ओके. बरं.
पण ती स्वयंपाक करायची, आम्हाला खाऊ घालायची.
बरं.
पण तिचा एक अनुभव <laughs> सांगताना थोडंसं मला गैरवून आलं की मला ती जेवू घालायची, त्याच्यानंतर ती आणि भाऊ. म्हणजे खरं म्हणजे माझ्या जीवनातले खूप प्रसंग असे ना, ते अनबिलिव्हेबल आहे. तुम्ही
समजू शकतो भाऊ, एक तो प्रसंगच तसा असतो. पण बहिणीने वेळोवेळी आपल्याला खूप मदत केलेली आहे आणि त्यानंतर आईचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहिलेला आहे.
नाही नाही, हा प्रश्न म्हणजे कसं आहे आता हे जुन्या आठवणींना उजाळा दिला ना साहेब की फार कठीण असते, पण त्या मधून मधून जरुरी असतात आणि आपल्यासारखे मंडळी खरोखर ते मला जागी करतात ना, त्यामुळे आपले पाय जे ते जमिनीवर असतात मला असं वाटते. म्हणजे आता मला सांगायला खरं आनंद हे म्हणजे तुम्हाला अभिमान वाटेल की तिचं वय कमी असताना सुद्धा ती विचार करायची, नाही भाऊ दिवसभर काम करतो, पहिले त्याला जेवू घाला, मग आपण दोघं.
बहीण भाऊजी.
हा अनुभव फार कठीण आहे माझ्यासाठी, सांगणं कठीण आहे. तर अशी ही साथ जी आहे ना, प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळ्या आजी असेल, आई असेल, मावशी असेल, बहीण असेल, प्रत्येकाची साथ, प्रत्येक तिची साथ खूप माणसाच्या जीवनात महत्त्वाची आहे. फक्त तुम्ही किती मानतात याला महत्त्व आहे. पण मला चांगल्या प्रकारे माहिती की जीवनात चालताना तुम्हाला कुठे ना कुठे प्रत्येकाची कोणाची साथ लागतेच.
निश्चितच आज ज्यावेळेस तुम्ही तिघं भावंड राहत होते आणि बहीण ही बहीण लहान जरी होती पण ती आईसारखी तुमच्या पाठीशी उभी होती आणि तिनं तिचं लहान असताना देखील आईचं भूमिका तिने त्यावेळेस निभावली. अशा वेळेस तुमचं कुठलं पाऊल किंवा तुमचा कुठला निर्णय चुकीचा ठरला, अशा वेळेस तिने तुम्हाला कशा पद्धतीने मार्गस्थ केलं?
हां, हे मस्त आहे. कसं आहे की तसं पाहिलं तर मी पहिल्यापासून खरं म्हणजे खूप ऑब्झर्वेटिव्ह माणूस आहे. म्हणजे कमी वयापासून मला मॅच्युरिटी आली, कारण की नीड होती ती माझ्या जीवनाची नीड होती की जर हे मला खरं म्हणजे मी एक औषधी घेतलेली आहे, एक दवाई घेतलेली आतापर्यंतची, ती कोणती रिस्पॉन्सिबिलिटीची.
बर,
आणि ती जबाबदारी घेतल्यामुळे, ती दवाई घेतल्यामुळे मला आजारी पडणं माहीतच नाही, म्हणजे थांबता आलं नाही.
क्या बात.
रिस्पॉन्सिबिलिटी ही फार महत्त्वाची जबाबदारी आहे, दवाई आहे, खूप मोठी औषध आहे.
जबाबदारी. हां,
आणि ती औषध असल्यामुळे मी आधीपासून रिस्पॉन्सिबल होतो, खूप रिस्पॉन्सिबल असायची मला. त्यामुळेच कुठल्याही पाय माझं वाकडं पडू दिलं नाही. आणि वेळोवेळी जे काय असेल त्याच्यात अपग्रेडेशन करणं, नेहमी समय जसं चेंज होईल त्या पद्धतीने चेंज होत राहणं. मग हळूहळू त्या झालं, नंतर मग आईला वडिलांना आणलं. मग जसं जसं मोठा होत गेलो, जसं दोन पैसे कमवायला लागलो तसं मोठा होत गेलो. मग हळूहळू काही काळानंतर मला 1992 साली बहिणीचं लग्न करायला ठरवलं मी. पहिले तिचं लग्न करू, त्याच्यानंतर मग आपलं करू. मग कसं आहे की दोन पैसे कमवायला लागला माणूस की थोडंसं इकडे तिकडे व्हायला नको म्हणून मी पण ठरवलं होतं की बा माझं बी करून टाकू पहिले, पण बहिणीचं बघू. बहिणीचं बघितल्यानंतर सर्व झालं आणि आमच्या त्यांच्या तिच्या सासऱ्यांना सांगितलं की बाबा मला पण लग्न करायचं आहे. म्हणजे तसं त्यावेळेस कसं आहे की बघा काय परिस्थिती असते त्यावेळेस कुणी जवळ नसते जास्त
खरी गोष्ट आहे.
मग बघणारे पण. तरी पण सांगतो मला की दुसरे एक आमचे मित्र ज्यांच्या शेजारी आम्ही राहत होतो, त्यांनी त्यांच्या मिसेसने त्यांनी म्हणजे त्याचं त्यावेळेससुद्धा त्यांची ती मिसेस माझ्या कामात आली आणि त्यांनीसुद्धा त्यावेळेससुद्धा त्यांनी त्यांच्याच सपोर्टमध्ये त्यांच्या रिलेटिव्हमध्ये मग माझी लग्नाचं बघणं चालू केलं, सर्व काय झालं. आणि आमच्या बहिणीच्या सासऱ्याने पण त्यावेळेस केलं. म्हणजे प्रत्येक वेळेस कोणतरी आहेच. तर हे सर्व झाल्यानंतर मग बहिणीचं लग्न झालं, माझं लग्न झालं, दोघांचं लग्न झालं. मग माझ्यानंतर माझ्या ती तिच्या सासरी गेली. आणि खरं म्हणजे जी परिस्थिती त्या परिस्थितीत त्याने संसार केला. पण ते एक सपोर्टिव्ह आहे मोठं खूप, की माणसाच्या जीवनात मनुष्य जेव्हा घरातलं कुठलं तरी काहीतरी पाऊल वाकडं पडतं किंवा हे होतं ते होतं, त्याच्यातून माणूस डिस्टर्ब असतो. तसं माझ्या जीवनात माझ्या फॅमिलीने कुठेही तसं काम करू दिलं नाही. म्हणजे
निश्चितच हाच प्रश्न घेऊन येत होतो मी की लग्न झाल्यानंतर खूप खूप कठीण परिस्थिती असते आणि जेव्हा ती नवी मुलगी येते तर नवऱ्याकडच्या येत असताना खूप अपेक्षा घेऊन येते, स्वप्न घेऊन येते आणि काहीतरी स्वप्न ती साकारण्याचा प्रयत्न करते.
हां,
पण त्यावेळेसही आपण जेमतेम परिस्थितीच होती, सुरुवात होती दोन पैसे कमवण्याची. अशा परिस्थितीत वहिनींनी तुम्हाला कसा मदत केली, कशा खंबीरपणे खांद्याला खांदा लावून उभे राहिल्यात?
खूप खूप मोठी गोष्ट आहे. बघा, परिस्थिती तशी होतीच, पण ज्यावेळेस मी माझे सासरे वगैरे मला बघायला आले त्यावेळेस त्यांना मी सांगितलं तेवढं मात्र आश्वस्त केलं होतं की मी माझ्याकडे आज घर राहायला नाही, मी काळ्या कपड्यांवरती आहे, तुम्हाला तर बसवायला सुद्धा माझ्या दुकानात जागा नाही, पण तुमच्या मुलीला मी आरामात ठेवेल. आता त्या माझ्या सासऱ्यांना पण मला सॅल्यूट करायला असं वाटतो की त्यांनी त्यांची एकुलती एक मुलगी माझ्यात काय बघितलं मला माहीत नाही, त्यांनी मला दिली. आणि त्याचप्रमाणे ती माझ्याकडे आली. मी भाड्याचंच राहत होतो त्यावेळेस, रेंटचं घर होतं, सिंदखेड राहत होतो. बहिणीने संसार, बहिणीचा संसार चालू झाला, ते ही पण आली. परंतु तुम्हाला सांगतो, सकाळी 4 वाजेपासून उठावं लागत होतं तिला पाणी भरण्यासाठी वगैरे. आणि तेच मग खेड्यातलं आपलं जीवन त्या पद्धतीने समजा, मग सकाळची प्रातःविधी जाणे वगैरे येते ते सगळ्या गोष्टी. म्हणजे आपण खरं म्हणजे तसं मी प्रत्येक वेळेस बोलतो की बाबा भारत देशात आपण क्वालिफाईड तर झालो पण एज्युकेटेड होत नाही आहे. तर ही स्थिती ती त्यावेळेस होती आपली सर्व. आणि सकाळी मी 7ला निघून जातो, सकाळी 7ला माझी मिसेस डबा करून द्यायची. वय फार कमी होतं तिचं, 18 वर्षाची 19 वर्षाची होती. पण त्या परिस्थितीने कुठेही असं म्हटलं नाही की मला हे पाहिजे की ते पाहिजे की ते पाहिजे, कुठली नो डिमांड. मग हळूहळू तिथून आई होती सोबत, त्याच्यानंतर आई माझ्यासोबत होती. त्यावेळी आम्ही एकत्रच, आताही आम्ही एकत्रच असतो. मग हे चालू राहिलं आणि हळूहळू मग मी माझी शॉप चांगल्या प्रकारे चालू होतं. एजन्सी, मग पगार एजन्सीकडे एजन्सी होती माझी. हळूहळू मोठं होत गेलो. आणि पण प्रत्येक क्षणाला माझ्या मिसेसने कधीही कुठलीही डिमांड नाही केली, कुठलीही डिमांड नाही केली. त्यात एक त्याची मोठी साथ आहे की तिने मला, माझ्या भावाला, माझ्या फॅमिलीला युनायटेड ठेवण्यासाठी खूप मोठा प्रयत्न, ते सपोर्ट आहे. नाही तर आज तुम्ही बघाल, दोन पैसे नवरा कामाला लागला की लगेच काय परिस्थिती होते. पण माझ्याकडे तसं नाही झालं. म्हणजे त्याच्यात माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या मिसेसचा हा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे तिने आजपर्यंत माझ्या आयुष्यात कधीही मला कुठेही रोखलं नाही. कुठे जायचं, कुठे यायचं, काही नाही. एक आहे, बाहेर आउट ऑफ 15-15 दिवस बाहेर जायचा, आल्यानंतर तिच्या हातचं ते जेवण, वरणपोळी, त्यावेळेस साधं सिम्पल, पण ते तिचं ते खूप मोठी साथ मला ह्या जीवनात मिळालेली आहे.
हो,
त्याचबरोबर तिने माझ्या रिलेटिव्हसोबत त्याच पद्धतीने राहिली, बॉन्डिंग ठेवली.
बॉन्डिंग व्यवस्थित.
माझ्या नातेवाईकांना, माझ्या भावाला, माझ्या जे काय बहिणीला असेल सगळ्यांना, मग हळूहळू हळूहळू त्यामुळे ह्या लोकांना मी मोठं करू शकलो. तिने असं म्हटलं नाही की याला काय दिलं, त्याला काय दिलं, त्याला काय केलं, त्याच्यासाठी काय केलं. त्यात दुसरं असं की माझ्या सासूबाई वगैरे ते पण, त्या पण त्याच्यात आहे इन्व्हॉल्व, की त्यांचंही कुठलं, म्हणजे सासू सासऱ्यांचं कुठलंही इन्व्हॉल्युशन नाही, कुठलंही डिस्टर्बन्स नाही. म्हणजे नातेवाईकही ते तेवढेच महत्त्वाचे आहे तुमच्या जीवनात जगताना. आणि त्यामुळे का होईना त्यांचेही संस्कार तिच्यावर तसे होतेच की बा सामूहिक जगायचं, राहायचं. आणि आजही आम्ही सामूहिक असतो दोघं भाऊ. त्यात नंतर मग आमची हळूहळू भावाचं लग्न करायचं होतं, भावाचं लग्न केलं, त्यात सुनबाई आली. सुनबाई तेवढीच आज्ञाधारक राहिली. म्हणजे एक ते काय असते म्हणताना आपण की घराचा पायंडा कसा आहे, घराचा कर्ता कसा आहे. म्हणजे आमच्या घरात सिंगल मॅन, माझ्याच एक सिंगल ऑर्डर याच्यावरच काम चालते आणि त्या पद्धतीने सर्व चालत असल्यामुळे आज माझ्या जीवनात तुम्हाला सांगतो खरं म्हणजे, आधी तर आजी होतीच होती, आई होती, मावश्या होत्या, त्याच्यानंतर माझी बहीण होती, बहिणीनंतरसुद्धा माझी मिसेस आली. माझ्या पत्नीने जे काय साथ दिली ना ती आजही आहे. फक्त एकच आहे तिचे मी एक म्हणजे आज जे मी आता राजकारणात येतो आहे, म्हणजे माझा व्यवसाय झाला, इंडस्ट्री झाली, व्यापारी झालो, इंडस्ट्री झालो, डबल इंडस्ट्री झालो, मला एज्युकेशन असेल, अजून मल्टिपल काही विशेष भरपूर चालू आहे काम, समाजसेवा चालते, सर्व काही एवढं खर्च होतो, सर्व काही होतो. पण कधीही माझ्या मिसेसचा कधी असं हे का असा शब्द नाही. माझ्या नावावर काय, माझी प्रॉपर्टी काय, त्याची प्रॉपर्टी काय, त्यांची काय, भावाला काय दिलं, काही घेणं देणं नाही. म्हणजे आमच्या घरात तसं पाहिलं तर त्यांनाही कोणालाच की मला काय हे नाही, माझं काय हे नाही. सिस्टम चांगली चालायला पाहिजे, घर आनंदात चालायला पाहिजे, चटणी भाकर खाली चालेल पण सुखात राहायला पाहिजे. हे उद्देश सर्व आमच्या फॅमिलीचा आहे. त्यात माझ्या मिसेसचा खूप मोठा वाटा आहे. म्हणजे आम्ही मेकॅनिक असतानासुद्धा आमच्या घरात नसलं तरी, तर चार लोकं जरी माझ्याकडे आलं तर ती अर्ध्या रात्री काम केलेलं आहे तिने.
त्याचप्रमाणे माझा एक क्षण मला आठवतो चांगल्या प्रकारे की आम्ही का देवस्थानावर गेलो, तिथे ती त्यावेळेस जेव्हा माझ्या ती असे सटका लागला त्यावेळेस मी हात धरून तिला पकडलं, तर मला म्हणजे तो क्षण आज जिंदगीभर आठवण राहण्यासारखा आहे. पण ती आणि माझी दोरी एकदम कायमची पक्की आहे आणि त्यामुळेच का होईना आज फक्त ती आत्ता मला विरोध करते मात्र एका गोष्टीला ते, आणि ते योग्य आहे. कशासाठी? आता राजकारणासाठी.
बरं.
हां, तिची इच्छा नाही. हा, तिने बघितलेलं सर्व की हा माणूस वयाच्या 18 वर्षापासून काम करतो आहे, सर्व काही करतो आहे आणि आता पुन्हा ते वेगळ्या मार्गाला जाणं, तर तेवढाच फक्त माझ्या जीवनातला एक तिचा विरोध आहे. बाकी पण तरी तिचे मी धन्यवाद मानेल, तिने योग्य ठिकाणी मला विरोध केला.
निश्चितच योग्य ठिकाणी तुम्ही त्यांनी विरोध केला आणि तुम्ही ते एक्सेप्ट पण करता आहेत, मोठ्या मनाने एक्सेप्ट पण करता आहेत.
येस येस, मी ॲक्सेप्टेबल माणूस आहे. हा,
अजूनही तुमची जॉईंट फॅमिली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईने दिलेले संस्कार हे अजूनही सातत्याने आपल्या घरात वावरत आहेत आणि त्या संस्कारावरच, त्या धड्यांवरच आपला परिवार चालत आहे.
येस येस,
जॉईंट फॅमिली आहे. लग्न झालं, पत्नीचा सपोर्ट, आता तुमच्या घरी सुनबाई पण आलेल्या आहेत, भावाची मिसेस, त्या पण आता जुळलेल्या आहेत, त्यांचा पण तुमच्या परिवारात खूप मोठा योगदान आहे.
हां, हां, ठीक आहे. हां, झालं भरपूर.
घर फुटण्याचे कारण ही महिला असं म्हटलं जातं, म्हणजे जे भांड्याला भांडं वाजतं ते महिलांपासूनच सुरुवात होते असं काही जणांनी म्हटलेलं आहे.
यस,
पण आपल्या घरात चित्र फार वेगळं आहे, एक आदर्श आहे. या महिला दिनानिमित्त आपण आपल्या पत्नीला, आपल्या आईला, आपल्या बहिणीला कशा पद्धतीने आभार मानणार आणि त्यांना कशा पद्धतीने शुभेच्छा देणार?
एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्या आधी मी थोडंसं सांगतो की जसं आई वडील गेले माझे 2002मध्ये, त्यावेळेस बरेच आजूबाजूला म्हणतात की आता हे संपलं विषय, आता हे. नंतर माझी आई गेली आता जवळजवळ 8 वर्षा अगोदर, त्यावेळेस वाटलं असं. परंतु माझी मिसेस आणि माझी सुनबाई अगदी म्हणजे बहिणी तरी भांडण होईल त्याच्यापेक्षाही पुढच्या राहतात.
बरं बरं
हां, अजूनही त्यांच्यात असं हे नाही की बा हे माझं, हे तुझं, ते फलानं, काही नाही. एवढे मुलं झाले, माझ्या मुली पण तशाच आहेत.
बरं.
माझी मुलगी ट्युशनला जायच्या तर 5व्या मिनिटाला, ट्युशन संपली की 5व्या मिनिटाला घरात असायच्या. आता लग्न झालं त्या संसार चांगल्या प्रकारे सुखी आहेत, सर्व काही आहेत. तर हे सर्व संस्कार ते आहेत. पण मी धन्यवाद असं मानेल की माझ्या आईने लास्टपर्यंत चांगलं काम करावं म्हणून कंटिन्यू प्रयत्न केले. दुसरं असं आहे की माझी आई नेहमी आमच्या मिसेसला किंवा आमच्या सुनबाईला यांना सर्वांना सांगेल की बा व्यवस्थित एकत्र राहा. हे जे नेहमीचं सांगणं असायचं ना, ते खूप मोठं विशेष आहे. नाहीतर काय असतं, घरातल्या घरातसुद्धा एकाला वेगळं एकीला वेगळं. तर त्यामुळे माझ्या आईचे मी खरंच धन्यवाद मानेल. दुसरं, पहिला प्रश्न धन्यवाद तर हे की तिने मला जन्माला इथे आणलं. कारण तुम्हाला कल्पना असेल, मी नेहमी आई वडील हेच माझे दैवत आहे.
बरोबर.
माझ्या इंडस्ट्रीतसुद्धा एंट्री करताना तुम्ही बघाल तर तिथे लावलेला फोटो आणि ते लिहिलं आहे, हे जी माझे दैवत दुसरे दैवत कुणी पाहिले. त्यासाठी हे दैवत माझे. आणि माझ्या प्रत्येक ऑफिसमध्ये माझ्या आईवडिलांचा फोटो आहे. मी मोजून 2च मिनटं त्यांना नमस्कार करतो, याच्यापेक्षा जास्त मी कुठेच नमस्कार करत नाही. आणि त्यांचे खरंच धन्यवाद मानतो की त्यांनी मला इथे जन्माला आणलं आणि मला एवढं चांगले सुसंस्कृत बनवला. आणि हे जे मला ऐश्वर मिळालं हे त्यांच्याच संस्कार. दुसरे धन्यवाद माझ्या मिसेसचे मानेल, माझ्या बहिणीचे मानेल की बहिणीला जशा पद्धतीने ज्या पद्धतीने दिले तिथे आता ती आज खूप चांगल्या प्रकारे प्रत्येकाला वाटते, पण ती त्यांनी चांगल्या प्रकारे आपले संसार केला. आणि आज म्हणजे माझी मुलगी पण त्यांच्याच घरात आहे ना, त्यांचे खूप धन्यवाद मानेल मी आईचे बहिणीचे पण की तिने संसार व्यवस्थित केला.
बरं.
त्याच्यानंतर माझी मिसेस आहे, जिने सर्वांना सामावून घेतलं, सर्वांना म्हणजे स्वतःचा कुठलाही विचार न करता सर्वांना सामावून घेऊन सर्वांसोबत चालली, त्यामुळे तिचे धन्यवाद मानेल. दुसरं, तिने माझी चूक माझ्या लक्षात योग्य वेळी आणली. मला चुकीचं चुकीचं सांगितलं, हे चूक आहे तुमची, हे चूक करताय बा, हे तुम्ही चुकीचं करताय, हे सांगितलं, त्याच्याबद्दल तिचे धन्यवाद मानेल. कारण मी ॲक्सेप्टेबल माणूस आहे. चूक ॲक्सेप्ट करणे हे सर्वात महत्त्वाचं पार्ट आहे. आणि खरोखर मी चूक करतो आहे बरं का, असं नाही मी याच्या आधी पण बोललो, मी राजकारणात जातो म्हणजे बरोबर करतो असं नाही, मी खरोखर चूक करतो आहे कारण माझा पिंड नाही तो.
बरोबर. बरोबर.
पण माझं एकच उद्देश थोडंसं की पर्टिक्युलर माझा जो एरियात मी काम करत होतो पहिल्यापासून, त्या एरियाचं कुठेतरी डेव्हलपमेंट व्हावं, याच्या व्यतिरिक्त मला त्या राजकारणातून काही घेणं नाही. म्हणून तिला मी समजवण्याचा प्रयत्न करतो, पण तरी ती म्हणते की नाही तुम्ही चुकीचंच करताय. म्हटलं बरोबर चुकीचं. दुसरी पण धन्यवाद असं आहे की ते बाकीचं की माझी सुनबाई पण त्या पद्धतीने घरात राहिली. नोकझोक असायलाच पाहिजे, पण सुनबाई आमच्या घरात त्या पद्धतीने राहिली, आपल्या फॅमिलीला समजून घेतलं, तिचे पण धन्यवाद मानेल. आणि नंतर माझ्या मुली ज्याप्रमाणे एकदम प्रॉपर राहिल्यात, आज तुम्ही बघताय काय चालू आहे तर, पण त्या मुलींचे पण धन्यवाद मानेल. म्हणजे स्त्री ही खरं तसं पाहिलं तर ह्या जगात आता तुम्ही कल्पना असेल की आता महिला दिनाचा नेहमी औचित्य साधून मी नेमकाच एक प्रोग्राम, 3 प्रोग्राम घेतलेत.
3 प्रोग्राम.
अहो मला खरं सांगू तुम्हाला आनंद होतो की जी काय सुपर पॉवर आहे, जे काय देव असेल किंवा माझ्या आईवडिलांनी जे माझ्यावरती संस्कार केले, की किती आनंद मिळतो तुम्हाला दुसऱ्याचं काहीतरी करण्यामध्ये. त्या महिलांनी, आमच्या भगिनींनी, मातांनी जो काय आनंद घेतला कार्यक्रमाचा, त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू जे होते ना, की आजपर्यंत आम्हाला अशी स्टेज नाही मिळाली दादा, तुम्ही आमच्यासाठी केलं. आणि मला पण गैरून आलं त्यावेळेस की खरोखरच यांच्यासाठी का कोणी काही करू शकत नाही, बरोबर आहे की नाही. आणि त्या कार्यक्रमातून मला आनंद मिळाला. उद्या तिकीट काय होईल ते मला काही त्याची,
हो, बरोबर.
मी कधी रिझल्टची चिंता करत नाही, फक्त काम करत राहतो. त्यामुळे त्या माऊलींनी मला जे काय आशीर्वाद दिला त्यांचे खरं धन्यवाद मानतो. आणि मी फक्त महिलांना एकच संदेश देईन, ज्या काही असतील स्त्रिया त्यांना, ह्या जगात स्त्रीची दुश्मन स्त्रीच आहे, दुसरं कोणी नाही. फक्त त्यांनी प्रत्येकाने आपल्यासारखी दुसऱ्याची मुलगीसुद्धा आपलीच आहे आणि आपली मुलगीसुद्धा दुसऱ्याची आपलीच आहे असं समजून प्रत्येक स्त्रीने प्रत्येक म्हणजे सूनशी त्या पद्धतीने व्यवहार करावा, मुलीसारखा व्यवहार करावा असंच मी सांगेल. कारण मी बघतो जगामध्ये ह्या क्षेत्रात याच्यामध्ये फिरतो तर बघतो की हे जे विषय चालले खूप मोठे, डिवोर्सचे विषय असतील, सासू सुनेचे विषय असतील, तर सुनेने सुद्धा सासूला आई मानावी आणि सुनेने आई सासूने सुद्धा सुनेला मुलगी मानावी, जेणेकरून आपण आपल्याच ह्या बिरादरी म्हणजे स्त्रीने स्त्रीचे दुश्मन होऊ नये असं मला वाटते. आणि येणार आणि स्त्री ही सर्वात मोठी जननी आहे, स्त्रीमुळेच मनुष्य आहे. आता ते त्याचा विषय मोठा आहे, पण तिच्यामुळेच सर्व काही आहे आणि ती सर्व काही घडवू शकते.
हो,
आणि स्त्रीसारखी मॅनेजमेंट कुणामध्ये नाही. आणि तिच्यामध्ये ही ताकद आहे की ती परिपूर्ण बिनपगारी काम करणारी एक मोठी सर्वंट आहे. घरात कुठलाही पगार कुठे मागते ती, पण 24 आवर्स काम करते.
कोणीच नाही.
तुम्ही अर्ध्या रात्री लहान बाळांना तिला आवाज दिला तरी ती लगेच तयार असते, बरोबर आहे की नाही? त्यामुळे त्या स्त्री शक्ती नारीला मला खूप म्हणजे खूप मोठा सलाम आहे, मानाचा मुजरा आहे. आणि यामुळे या महिला दिनाच्या औचित्य साधून मी सर्व महिलांचा आदर करतो आणि माझ्या घरातील सर्व आजी, आई, मामी, मावशा, माझी बहीण, पत्नी आणि सूनबाई, मुली यांचे धन्यवाद मानतो. नमस्कार.
निश्चितच आपण बघितलं की स्त्री ही स्त्रीचीच दुश्मन आहे, पण स्त्रीने जर एकमेकांना समजून घेतलं किंवा सासूने सुनेला मुलगी मानली आणि मुलीने सुनेने सासूला आई मानलं तर कदाचित या सगळ्या प्रसंगातून आपण एक सुखरूपपणे प्रवास करू शकतो आणि एक चांगला संसार आणि चांगला आदर्श या देशासमोर ठेवू शकतो, असं श्रीराम पाटील यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पाहत रहा Spot News Maharashtra, Jalgaon.